नमस्कार मित्रांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांना अजूनपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता त्याचबरोबर मागील हप्ते त्यांच्या बँक खात्यावरती वितरित झाले नाही. या ठिकाणी आपल्याला खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी कमेंट करून कळवले की अजूनपर्यंत आम्हाला नमोचे हप्ते मिळाले नाही. तर अशा सर्व शेतकऱ्यांनी त्यांचं आधार कार्ड घेऊन गेल्यानंतर त्यांच्या देखील बँक खात्यावरती 1 तासाच्या आतमध्ये सर्वचे सर्व हप्ते जमा होणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडला असेल की आमचं आधार कार्ड घेऊन आम्हाला कुठे जायचं आहे, त्यानंतर आम्हाला पैसे कसे मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि आपल्या व्हिडिओला देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला नमोचा हप्ता का बरं आला नाही हे केल्यानंतर तुमच्या देखील बँक खात्यावरती आता नमोचा हप्ता हा जमा होणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे वितरण राज्यातील तब्बल 93,26,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित झाला आहे. परंतु हा हप्ता फक्त ज्या शेतकऱ्यांची eKYC झाली, त्याचबरोबर त्यांचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे, त्याचबरोबर त्यांची भूमी अभिलेख नोंद अद्ययावत केली अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये हे जमा झाले. या ठिकाणी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जे शेतकऱ्यांची eKYC झाली त्याचबरोबर ज्यांचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक आहे आणि ज्यांचं भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता, त्याचबरोबर मागील हप्ते पेंडिंग होते ते सुद्धा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून वर्ग होण्यास सुरुवात झाली. जर शेतकरी मित्रांनो या तिन्हीपैकी एक जरी ठिकाणी जर तुम्हाला एरर किंवा रिजेक्टेड असं जर दाखवत असेल तर तुम्हाला नमोचा एकसुद्धा हप्ता मिळणार नाही, या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळेच तुम्हाला लवकरात लवकर तुमची eKYC CSC सेंटरमध्ये जाऊन करून घ्यायची. त्यानंतर ताबडतोब तुमच्या देखील बँक खात्यावरती नमोचे सर्वचे सर्व हप्ते वितरित केले जातील. आणि ज्या शेतकरी मित्रांना या तिन्ही ठिकाणी हिरवे टिक मार्क जर दाखवत असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. तुम्हाला येत्या 24 तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यावरती नमोचे सर्वचे सर्व हप्ते वितरित केले जातील. तर शेतकरी मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.